माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, शिवजागर, शंकराचे गाणे. नऊवार साडी नेसोणी बाई लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरे फुगडी. पार्वती माता खेळते मंदिरे फुगडी. नऊवार साडी नेसोणी बाई लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरे फुगडी. पिवळी साडी पिवळी चोळी फुगडी खेळता दंगती झाली. पिवळी साडी पिवळी चोळी फुगडी खेळता दंग झाली. खणखण वाजे हातातली बांगडी, खणखण वाजे हातातली बांगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवार साडी नेसोणी बाई लुगडी, नऊवार साडी नेसोणी बाई लुगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. हातात तिच्या त्रिशूळ भाला, महादेवाला घेईल संगतीला. हातात तिच्या त्रिशूळ भाला, महादेवाला घेई संगतीला, महादेवाला घेई संगतीला. छुमछुम वाजे पायातली ग पैंजणी, छुमछुम वाजे पायातली ग पैंजणी. पार्वती माता खेळते मंदिरे फुगडी, पार्वती माता मंदिरे खेळते फुगडी. नऊवार साडी नेसोणी बाई लुगडी, नऊवार साडी नेसोणी बाई लुगडी. पार्वती माता खेळते मंदिरे फुगडी, पार्वती माता मंदिरे खेळते फुगडी. गळ्यात माळ गुंडाची, कपाळी कोर चंद्राची. गळ्यात माळ मुंडाची, कपाळी कोर चंद्राची. रंग रूपात कालिया आला भुवरी, रंग रूपान कालिया माता आला भुवरी. पार्वती माता मंदिर खेळते फुगडी, पार्वती माता मंदिर खेळते फुगडी. नऊवार साडी नेसोणी बाई लुगडी, नऊवार साडी नेसोणी बाई लुगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. महादेवाने विचार केला, शांत करावे कसे देवीला. महादेवाने विचार केला, शांत करावा कसा देवीला.
ईस अर अरविता फूल आले वरच्यावरी. शिव सर अडविता फूल आले वरच्यावरी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. पार्वती माता मंदिरी खेळते फुगडी. शिव अडविता फूल उडाले वरच्यावरी. शिव अडविता फूल उडाले वरच्यावरी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवार साडी नेसोणी बाई लुगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. पार्वती माता मंदिरी खेळते फुगडी. पार्वती माता मंदिरी खेळते फुगडी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.